आज आपण तयार करणार आहोत बोंबलाचं मस्त असं चटपटीत कालवण आणि कावलटी फ्राय. तर इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि इथे मी घेतलेले आहेत कावलटी, ही मी साफ करूनच आणलेली आहेत. आज आपण त्याचं मस्त असं कालवण आणि फ्राय करणार आहोत. चला तर मग मस्त साधा सोपा असा मेनू आहे, रेसिपीला सुरुवात करू. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आता बोंबील व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत, पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यानंतर इथे मी ही कावलटी जी घेतलेली आहे ती सुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. आजचा आपला साधा सोपा मेनू आहे बोंबलाचआंबट आणि कावलटी फ्राय. इथे आता त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथे एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः दोन ते अडीच इंच हे आलं असेल. चार पाच हिरवी मिरची, देठासकट कोथिंबीर घेतला आहे आणि जवळजवळ दोन छोटे गड्डे मी लसूण घेतलेला आहे. लसूण मच्छीकरता जास्त वापरायचा, म्हणजे मच्छी जी आहे ती विसट लागत नाही. आता पाणी न घालता हे वाटण आपण तयार करून घेऊ. पाणी न घालता हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, याची सुद्धा आपण प्युरी तयार करून घेतलेली आहे. इथे एक लिंबू इतका हा गोळा चिंचेचा घेतलेला आहे. आता ह्याचं आपल्याला चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा आहे, त्याकरता पाणी घालून ह्याला भिजत ठेवून द्यायचं आहे. आता आपण कावलटी जे आहेत त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. तर अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस काढायचा आणि हा लिंबूचा रस यावर मस्त असं पिळून घ्यायचा आहे. सर्व कावलटीला व्यवस्थित लागलं पाहिजे. छोटे पापलेट जे असतात त्यांना तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे कावलटी म्हणतात. चला तर जे वाटण घेतलं होतं त्यातला एक चमचा वाटण घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. घरचा मसाला आहे, एक ते सव्वा चमचा असा मसाला घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा इथे हळद घातलेली आहे. हा सगळा मसाला आता ह्याला चोळून घ्यायचा आहे आणि ह्याला मॅरिनेट करत आपल्याला ठेवून द्यायचा आहे दहा ते पंधरा मिनटं. तिथपर्यंत आपण कालवण तयार करणार आहोत. तर तेल चांगलं मस्त कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, दोन पळी तेल घेतलेलं आहे. यामध्येच आता उरलेलं जे वाटण होतं ते सगळं वाटण ह्यामध्ये घालायचं आणि चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. तर आमच्याकडे मच्छीसाठी एकच मसाला असतो ज्यामध्ये गरम मसाला आणि मिरची मिक्स असते. तर इथे मी दोन चमचे हा होममेड मसाला घेतलेला आहे, नंतर हळद घातलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं. तुम्ही जो रेग्युलर मसाला वापरत असाल तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची. टोमॅटो प्युरीमुळे काय होतं, ह्याची ग्रेव्ही जी आहे ती खूप स्वादिष्ट लागते, त्यामुळे टोमॅटो प्युरी अवश्य घाला.
यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन तीन चमचे पाणी घालून सगळं वाटण काढून घेतलेलं आहे मी आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं. ह्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. यामध्येच आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे, याचा रंगही बदललेला आहे. मसाल्यामध्ये काश्मीरी मिरची वापरल्यामुळे ह्याला रंग खूप छान आलेला आहे. तर हा मस्त असा आपला मसाला आता झणझणीत तयार झालेला आहे, त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालायचे आहेत बोंबील. तर इथे बघा बोंबील घातले याच्यामध्ये आणि आता लगेचच ह्याला हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आहे यावेळेला. आणि बघा हलक्या हाताने मी ह्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात घालायचं आहे चिंचेचा कोळ. आता हे आंबट असतं म्हणूनच ह्याला बोंबलाचं आंबट असं म्हणतात. हा कोळ घातलेला आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आणि यानंतर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. किती आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. आता मी सेकंड टाईम पण चांगलं चोळून घेतलेली आहे चिंच आणि पाणी घातलेलं आहे. पाणी थंडच वापरायचं, गरम वगैरे पाणी वापरू नका, नाहीतर बोंबील सगळे फुटून निघतील. ते बघा मस्त असं हे कालवण तयार होणार आहे. आता थोडंसं पाणी मी अजून वाढवते, थोडंसं पाणी मी ह्यामध्ये अजून वाढवलेलं आहे आणि आता झाकण ठेवून ह्याला एक उकळी काढायची आहे. झटपट मस्त असं हे आंबट तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ह्याला एक उकळी घेतलेली आहे, जास्त उकळी घेऊ नका नाहीतर मग बोंबील फुटून निघतील. तर इथे आपलं हे बोंबलाचं कालवण मस्त असं तयार झालेलं आहे. तुमच्याकडे काय म्हणतात, कालवण की आंबट, नक्की कमेंट करून सांगा. आता हे बघा मस्त ह्याला तर्री सुटलेली आहे आणि मस्त चटपटी झणझणीत असं हे कालवण तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, मस्त लागते. पण आमच्याकडे भातासोबतच खातात. चला तर मग आता याला आपण बाजूला ठेवून देऊया आणि कावलटी जी आपण मॅरिनेट करायला ठेवली होती ती आपण फ्राय करून घेऊया. इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. हे भाकरीचं तांदळाचं पीठ आहे म्हणून थोडंसं जाड आहे. आता याच्यामध्ये हे घोळवून घ्यायचं, याला चांगलं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ही कावलटी जी आहेत ती कुरकुरीत तयार होतात. आता तेलामध्ये ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चटपटीत आणि साधा सोपा मेनू आहे. चला तर मग मी आता हे कावलटी जी आहे ती मस्त अशी फ्राय करून घेते. कुरकुरीत तयार होतात ही. थोड्या वेळाने ह्याला आपण उलट करायचं आहे आणि दोन्ही साईडने मस्त अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं.
तर इथे आपण आता याला उलट करूया. खालची बाजू जरा व्यवस्थित झाली की ह्याला उलट करायचं. बघा मस्त कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने मी बाकीची सगळं कावलटी जी आहेत ती फ्राय करून घेणार आहे. आता इथे मी मस्त ह्यांना कुरकुरीत तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त ही कावलटी फ्राय झालेली आहेत. चला तर मग आपला साधा सोपा असा मस्त मेनू आता तयार झालेला आहे. आणि इथे बघा मस्त असं हे आपलं भात कालवण आणि कावलटी फ्राय तयार झालेली आहेत. आता ह्यावर आपण ताव मारूया. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.